शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. कांदा मार्केट, कांदा लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये जेमतेम स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. कांद्याचे बाजारभाव मंदावल्याचे पाहायला मिळत आहेत. चला तर आजचे लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये घे.
एक दोन पाच
एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये कर.
एकवीस बावीस एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस सुपर तीस साठ सत्तर रुपये
याला पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये एक्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
किती कापड
पिशवी कापरे अजून एक पायाखाली. एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये शंभर रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये.
शंभर रुपये एक दोन सात आठ अकरा बारा वीस रुपये एकवीस बावीस तीस रुपये सुपर मध्ये चार करू तीस रुपये.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस जे मार्क
सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एक दोन एकवीस बावीस तीस रुपये जे मार्क पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न एकसष्ट बासष्ट डबल पीकर डबल पीकर शंभर रुपये एक दोन
चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये एकशे पासष्ट रुपये. या शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
एकवीस बावीस सुपर मध्ये शंभर रुपये एक दोन अकरा बारा
हा शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
पस्तीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस सुपर
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये ना.
एक दोन पाच अकरा बारा तीस रुपये
एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये.
तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस सुपर
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये. सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये. तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर रुपये पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये नव्वद रुपये कर. शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये. शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये पिशवी फोड. एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये. त्याला एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये साठ रुपये कर. शंभर सव्वाशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये पंच्याऐंशी नव्वद रुपये नव्वद रुपये. पुढं अजून एक सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये.
शंभर रुपये.
शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
साठ सत्तर ऐंशी
त्याला साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये शंभर रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
शंभर रुपये.
या शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये.
सुपर.
ऐंशी नव्वद शंभर रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये. शंभर रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये.
पन्नास साठ.
त्याला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये.
त्याला वीस पंचवीस तीस पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये. पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, एक शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये. सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये. आठ आहे, अकरा आहे का?
शंभर रुपये.
शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये.